खोपोली शहरातील जे मतदार आहेत हे मतदार काढल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आपण या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक, या सभेचे प्रमुख आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब, त्याचबरोबर खासदार तटकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करेन.
धन्यवाद. या ठिकाणी.
पण मी या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट सांगेन आवर्जून की ज्या माणसाला भकास करता येतो, भकास या शब्दाला तो दुर्दैवाने विकास म्हणत असेल तर अशा माणसापासून सावधान व्हावा, अशा माणसापासून अंतर ठेवा आणि आपला त्या आपला सर्वांच्या आवडीचा, आपल्या सर्वांच्या एकमताने ठरलेला उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांना प्रचंड मताने विजयी करा. हे काम तुम्ही सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो. मी निश्चित पद्धतीने आपल्याला सांगेन की सुनील पाटील निवडून आल्यानंतर या नगरपालिकेमध्ये ज्या ज्या अडचणी राहिलेल्या आहेत, जे जे प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत, ज्या ज्या प्रश्नांचे खऱ्या अर्थाने उकल व्हायला पाहिजे ते ते सारे प्रश्न भविष्य काळामध्ये सुनील पाटील यांच्या रूपाने सोडवले जातील, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. या ठिकाणी हे सर्व सांगत असताना निश्चित पद्धतीनं ज्याच्यापासून आपण सावध राहिलो पाहिजे, ज्याच्यापासून खऱ्या अर्थाने आपलं शहर सावध राहिलं पाहिजे, यासाठी या सगळ्या गोष्टी मी सांगत असताना आपला निरोप घेताना मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सांगेन. एकदा आपल्या मतदारसंघाचे आमदार बाजूला असलेल्या बदलापूरच्या आमदारांच्या घरी गेले. त्यांच्या घरी गेल्यावर त्या आमदारांनी सांगितलं, चला जरा थोरवे आपण आमच्या मतदारसंघात एक फेरफटका मारू. महेंद्र थोरवे त्यांच्या गाडीत बसले. बदलापूरच्या आमदारांची गाडी त्या मतदारसंघामध्ये गावागावांच्या जाऊ लागली. त्यांची गाडी कुठेही त्याचं चाक आपटत नव्हतं. महेंद्र थोरवे म्हणाले की हे तुम्हाला कसं शक्य झालं? ते म्हणाले, जे सरकारचं येतं ते मी जनतेसाठी लावतो आणि म्हणून या रस्त्यांना खड्डे नाहीत. एकदा अशीच घटना झाली, बदलापूरचे आमदार कर्जतला आमच्या त्या पोसरी गावात आले, महेंद्र थोरवेंच्या त्या ठिकाणी घरामध्ये गेले आणि मग महेंद्र थोरवेंच्या घरी गेल्यावर महेंद्र थोरवे त्यांना म्हणाले, चला जरा माझ्या मतदारसंघात फिरून येऊ. महेंद्र थोरवेंच्या घरातून बदलापूरचे आमदार त्यांच्या गाडीत बसले, गाडी बाहेर पडले.
आणि गाडी जशी मेन रस्त्यावर आली, गाडीचं चाक एका खड्ड्यात आपटलं, दुसऱ्या दोन मिनिटांनी दुसऱ्या खड्ड्यात आपटलं, तिसऱ्या मिनिटाला तिसऱ्या खड्ड्यात आपटलं. अशी आपटत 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 गाडी ही कर्जतच्या त्या मतदारसंघात फिरली. आणि मग बदलापूरच्या आमदाराने महेंद्र थोरवेनं विचारलं, का हो तुम्ही तर एवढ्या विकासाच्या गोष्टी करता, मग तुमच्या रस्त्या या सगळ्या रस्त्यामध्ये खड्डे का? तेव्हा महेंद्र थोरवेने त्या आमदारांना सांगितलं, माझं धोरण आहे काम कमी, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, अशी वाटणी मी करतो. या रस्त्याचे जे खड्डे पडलेत त्या खड्ड्याला वापरल्या जाणाऱ्या खडीचे पैसे माझ्या घरी आले, त्या रस्त्याला वापरल्या जाणाऱ्या डांबराचे पैसे माझ्या घरी आले, म्हणून या रस्त्याचा विकास त्या ठिकाणी झाला नाही. अशा पद्धतीने त्या दोन आमदारांचा संवाद या ठिकाणी मी मुद्दाम आपल्याला सांगितला. आपल्याला या मतदारसंघाचा विकास करत असताना, या खोपोली शहराचा विकास करत असताना निश्चित पद्धतीने आपल्या पाठीशी राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, आपले प्रांताध्यक्ष खासदार तटकरे साहेब आहेत. त्यामुळे खोपोली शहराचा प्रश्न ना प्रश्न भविष्य काळामध्ये मार्गी लागेल हा शब्द आपल्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.